मी अरुण महादेव क्षीरसागर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशन. सर्वप्रथम सर्व बदलापूरवासियांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. या सर्व शुभेच्छा आमच्या महाराष्ट्र पोलीस दलातर्फे देखील देत आहे. सर्व बदलापूरवासियांना नवीन वर्ष सुख समृद्धीच्या भरभराटीचे जावो ही मी सदिच्छा व्यक्त करतो. उद्या 31 डिसेंबर रोजी आपण नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला खूप सारे कार्यक्रम करत असतात. सर्व रहिवासी त्याचं नववर्षाचं जल्लोषात स्वागत करतात. स्वागत करताना खूपशा गोष्टी होत असतात ज्याच्याकडे त्यांनी लक्ष देणं देखील गरजेचं आहे. आपल्या आजूबाजूच्या परिसरातील आपल्या जल्लोषामुळे कोणाला त्रास होणार नाही याच्याकडे लक्ष द्यावे. दारू पिण्याची जरी मुभा दिलेली असेल, 5 वाजेपर्यंत जरी आपण सर्व आस्थापना शासनाने उघड्या ठेवलेल्या असेल तरी त्याची गरज असेल त्यांनी रस्त्यावरती यावं, कारण रस्त्यावरती भरधाव वेगाने गाड्या चालवणारे, दारू पिऊन चालवणारे असतात, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता असते. तर त्या टाळाव्यात. जे दारू पिणारे आहेत त्यांनी गाडी चालवू नये. गाडी चालवली तर आमचे सर्वत्र नाकाबंदी असणार आहे. त्या नाकाबंदीमध्ये जर आपण दारू पिलेल्या अवस्थेत गाडी चालवताना मिळून आलं, तुमच्यावरती मोठी कारवाई होऊ शकते. आवाज डीजे वगैरे लावण्याचे प्रकार देखील खूप ठिकाणी होत असतात, तर त्या डीजेचा आवाज आजूबाजूच्या रहिवाशांना देखील होत असतो आणि त्याचा त्यांना त्रास असतो. तर आपण आनंद व्यक्त करत असतो, परंतु इतरांना त्याचा त्रास होतो. त्यामुळे डीजे किंवा इतर कुठलेही साऊंड सिस्टीम वापरत असाल तर आपण त्याचा आवाज मर्यादित ठेवावा. परमिशन, कुठल्याही मोठ्या कार्यक्रमाची परमिशन असल्याशिवाय तिथे साऊंड सिस्टीम वगैरे वापरू नका आणि सर्वांनी आनंदात नवीन वर्षाचं स्वागत करावं. ही सर्वांना शुभेच्छा.